विज्ञान आणि तंत्रज्ञान इयत्ता दहावी भाग एक या पाठ्यपुस्तकातील वगळलेल्या अभ्यासक्रमासंदर्भातली माहिती घेत आहोत. या भागात उष्णता या प्रकरणामधील कोणते मुद्दे वगळलेले आहेत ते पाहूया. याच पानावरील म्हणजे पान नंबर बासष्ट वरील करून पाहूया या अंतर्गत येणारे एक ते सात मुद्दे यांचं प्रयोगाच्या साहाय्याने अध्यापन करायचं आहे. यानंतर पान नंबर सदुसष्ट वरील परिचय शास्त्रज्ञांचा, यामध्ये जेम्स प्रेस्कॉट जूल या शास्त्रज्ञांची माहिती ही अवांतर वाचन म्हणून समजायची आहे आणि ती मूल्यमापनातून वगळलेली आहे. पान नंबर अडुसष्ट वरील जोड माहिती संप्रेषण तंत्रज्ञानाची या अंतर्गत सांगितलेला उपक्रम हा शैक्षणिक वर्ष दोन हजार वीस एकवीस या सालासाठी वगळण्यात आलेला आहे. पान नंबर सत्तर वरील उदाहरण क्रमांक तीन तसेच एकाहत्तर वरील उर्वरित भाग हा वगळण्यात आलेला आहे. अशा रीतीने उष्णता या प्रकरणातील वगळलेल्या भागाची माहिती घेतली.